नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणी किंवा मुलाखतीच्या अर्थसहाय्य योजनेकरिता पात्र व अपात्र विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 उत्तीर्ण झालेले आहेत, त्यानंतर त्यांना मुलाखतीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत तर त्यांना अर्थसहाय्य या योजनेमार्फत भेटणार आहे. तर त्यासाठी जे विद्यार्थी पात्र आहेत तसेच बाकीचे जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत तर त्यांची यादी जी आहे तर ती वेबसाईटला आलेली आहे. तर त्याविषयी जे परिपत्रक आहे तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व चाचणी किंवा त्याला आपण मुलाखत म्हणत असतो, आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून 1/8/2024 रोजी ते 10/8/2024 रोजी पर्यंत महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार 10/8/2024 रोजी पर्यंत एकूण 261 अर्ज या कार्यालयास प्राप्त झालेले आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची तपासणी करण्यात आलेली असून प्राप्त अर्जांपैकी 257 विद्यार्थी व्यक्तिमत्व चाचणी तसेच मुलाखतीच्या अर्थसहाय्याकरिता पात्र ठरलेले आहेत. तसेच 4 जे विद्यार्थी आहेत तर ते व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीच्या अर्थसहाय्याकरिता अपात्र ठरवलेले आहेत. त्यानुसार पात्र व अपात्र विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टोटल जे अर्ज आले होते 261 अर्ज आले होते, त्यापैकी 257 हे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत आणि जे 4 विद्यार्थी अपात्र झालेले आहेत तर त्याची कारणं पण त्यांनी लिस्टमध्ये दिलेली आहेत. तर अगोदर पात्र विद्यार्थी बघूयात. ही पात्र विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. या PDFची लिंक व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्यामध्ये तुम्ही तुमचे नाव जे आहे तर ते चेक करू शकता. टोटल 257 हे विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि अपात्र झालेले विद्यार्थी त्या या PDFची लिंक सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत त्यांचे कारण पण त्यांनी पुढे तुम्हाला दिलेले आहे. तर बघा, आता हे जे विद्यार्थी आहे, 2 विद्यार्थिनी आहेत, तर MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 करिता पात्र नाहीत म्हणून त्यांना कॅन्सल केलेलं आहे. त्यानंतर बघा, पुढे काय दिलेलं आहे, पुढील जो विद्यार्थी आहे तर तो UPSC मुख्य परीक्षा अर्थसहाय्य 2024 चा लाभ घेतलेला आहे म्हणून याला अपात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर जे पुढील विद्यार्थी आहे त्यांचं जे कारण सांगितलेलं आहे, सदर योजनेकरिता दोनदा अर्ज केल्यामुळे, बघा एकदाच फॉर्म भरायचा असतो त्यामुळे त्यांच्याकडून चुकून सुद्धा होऊ शकते अशा गोष्टी, तर दोनदा फॉर्म भरल्यामुळे त्यांचा अर्ज पण यामध्ये कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर हे जे 4 विद्यार्थी होते आणि त्यांची पुढे कारण पण दिलेले आहेत. तर हे जे कारण आहे, तर जे विद्यार्थी भविष्यात फॉर्म भरणार आहे तर अशा चुका करू नका, म्हणजेच तुमचे जे अर्ज आहे तर ते कॅन्सल होणार नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC राज्यसेवा व्यक्तिमत्व चाचणी किंवा मुलाखतीच्या अर्थसहाय्य योजनेकरिता पात्र अपात्र विद्यार्थ्यांच्या यादीविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. दोन्ही ज्या लिस्ट आहे, पात्र तसेच अपात्र विद्यार्थ्यांची लिस्ट, याची जी लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड तसेच एज्युकेशन रिलेटेड तुम्हाला माहिती मी या चॅनलवर शेअर करत असतो. तर जे विद्यार्थी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.